नमस्कार. आज एक इंटरेस्टिंग पास्ट लाईफ रिग्रेशनची स्टोरी घेऊन आले मी तुमच्यासाठी. माझी एक क्लायंट होती, तिला आपण पवित्रा नावाने बोलवूया. तिचं वय साधारण 28-29 होतं. लाईफमध्ये बरीच प्रॉब्लेम होती, पण मेन प्रॉब्लेम होता तिचा लव्ह लाईफबद्दल. 6-7 वर्षापासून तिचा एक लॉंग टर्म बॉयफ्रेंड होता, जो ना कमिटमेंट देत नव्हता तिला. ठीक आहे, इनफॅक्ट फायनान्शियली थोडासा हेल्प वगैरे करायचा, because तो मोठा होता, बाकीच्या गोष्टी होत्या. पण ही अशा प्रकारे काही ट्रॅप झालेली ना, त्याच्यामधून तिला निघायचा मार्गच दिसत नव्हता पवित्राला. आणि असं व्हायचं की हा मुलगा फ्लर्ट होता, हा मुलगा तिला धोका देत होता आणि हिने स्वतः त्याला बघितलेलं. ठीक आहे, कोणाबरोबर बघितलं, कुठे फोन चेक केला, कुठे बऱ्याच गोष्टी होत्या. पण हिच्या ना आतून असं व्हायचं की मी ना ह्याला सोडूच शकत नाहीये, का काय माहिती, पण मी ना ह्याला सोडू शकत नाहीये, आपल्या आयुष्यामधून बाहेर नाही काढू शकत आहे असं वाटतंय मला, असं ती मला म्हटली. आणि मग नंतर तिचं बॅकग्राऊंड थोडंसं चेक केलं तर लक्षात आलं की तिला फॅमिली प्रॉब्लेम पण आहे, तिला फायनान्शियल प्रॉब्लेम पण आहे, ती सेटल्ड होत नाहीये आतापर्यंत, काय ना काय काय ना काय प्रॉब्लेम चालूच आहे, अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये. आणि करिअरमध्ये जेवढं ती मेहनत करत होती त्याप्रमाणे तिला यश भेटत नव्हतं, चुकीचे निर्णय होत होते, कुठेतरी चुकी ठिकाणी इन्व्हेस्टमेंट होऊन पैसा जात होता, अशा टाईपचा प्रॉब्लेम होत होता तिला. तर आम्ही फायनली डिसिजन घेतलं की चला पास्ट लाईफ रिग्रेशन करूया. आणि जसं पास्ट लाईफ रिग्रेशन सुरू केलं, लगेच ती पास्ट लाईफमध्ये गेली आणि तिने पाहिलं की ती एक मुलगा होते. ठीक आहे, तिचं घर वगैरे दिसलं, थोडं गरिबीचंच वातावरण होतं घरामध्ये. तर घरच्यांनी तरी ह्याला ना काही कमी नाही पडू दिलं, या मुलाला खूप प्रेम करत होते. खूप वर्षानंतर झालेला हा मुलगा, त्यामुळे हे लोक खूप जास्त प्रेम करत होते त्या मुलावरती. घरचे आई वडील खूप जास्त प्रेम करत होते. हा मुलगा तसा वाढत होता, एक 10-12 वर्षाचा असताना शाळेत जात होता. तिकडे त्याची मैत्री झाली एका मुलीबरोबर. ओके, याने स्पेसिफिक सांगितलं ती मुलगी खूप सुंदर होती, खूप गोरी होती, घारे डोळे होते, लांब केस होती, कुरळीसारखी काळी एकदम, आणि खूप सुंदर दिसत होती मुलगी. आणि ह्यांची मैत्री झाली. ठीक आहे, आणि ती मुलगी म्हणजे ह्याच्या इतकं क्लोज फ्रेंडशिप झाली ना, ह्याचा होमवर्क करून देणं, त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवून आणणं किंवा काहीतरी करणं, अशा टाईपचे, म्हणजे हळूहळू मोठे होता होता ह्यांचं रूपांतरण प्रेमामध्ये झालं. ही मुलगी पण आपल्या आई वडिलांची एकुलती एक होती आणि हा मुलगा पण एकुलता एक होता. त्यामुळे दोघांचं घरच्यांना पण आयडिया होती, सगळे एक्सेप्ट केलं, दोघांना पण फिक्स होतं की चला ठीक आहे आपल्या बरोबर. पण हा जो मुलगा होता ना, हा थोडासा शरारती टाईपचा होता, किंवा आपण असं म्हणतो ना थोडासा फ्लर्ट, ओके. आणि पैसा खूप कमवायचा होता ह्याला, मेन ध्येय याचं होतं पैसा कमवायचा. मग त्यामुळे काय झालं, कारण गरिबीचं वातावरण पाहिलेलं त्याने पण लहानपणापासून, त्याला बेटर थोडं लाईफ हवं होतं. तर ह्यानी काय केलं, शहरामध्ये नोकरीसाठी गेला, त्या गावाला सोडून हा शहरामध्ये नोकरी लागली ह्याला आणि हा मुलगा शहरामध्ये गेला. त्याला वाटलं मी थोडासा पैसा वगैरे कमवणार, नंतर हिला बोलून घेणार तिकडे, घरच्यांना बोलून तिकडे राहणार. म्हणजे जाताना तर हेच डोक्यात होतं. पण तिकडे गेल्यानंतर त्या झगामगाच्या जगामध्ये ना तो विसरूनच गेला सगळी गोष्ट मागची. ठीक आहे. तिथे ज्या कंपनीत हा काम करत होता त्याच्या मालकाच्या मुलीबरोबर ह्याची ओळख झाली, मैत्री झाली. आणि ह्यानी म्हणजे ह्याला विचारलं मी की तू प्रेम करतोस का तिला, ती आवडायला लागली का तुला? हा म्हणतो नाही, पण हिच्याबरोबर ना सिक्युरिटी खूप आहे मला, पैसा खूप भेटेल मला, कारण ही पण एकुलती एक आहे या मालकाची, मग हिचं सगळं मला भेटून जाईल. ठीक आहे, तिचं घर वगैरे सगळं होतं. तर आणि मालक पण ह्याच्यावरती खुश होता. हा खूप बोलायला हुशार होता, लोकांना असं फसवून ठेवायचा बोलण्यात आपल्या. तर मालकानी विश्वास ठेवला ह्याच्यावरती, त्यांनी मुलीचं लग्न ह्याच्याबरोबर लावून दिलं. आणि ह्यांनी सांगितलं की मला घरचे वगैरे कोणी नाहीये, मी तर एकटाच आहे म्हणून. तर असं झालं, 4-5 वर्षानंतर त्यांच्या गावाला कसं तरी खबर पोचली. म्हणजे ही त्या काळाची वेळ होता ज्या वेळेला फोन वगैरे काही नव्हता. कुणीतरी गावातल्यांनी ह्याला इकडे पाहिलं, त्यांना माहिती झालं आणि ही खबर 4-5 वर्षानंतर साधारण तिकडे गावात पोचली. गावामध्ये तोपर्यंत ही मुलगी जी त्याची गर्लफ्रेंड होती, जिच्याबरोबर त्यांनी वादा केलेला लग्न करायचा, ती अजून त्याची वाट बघत होती. ओके. आणि हे घरचे जे होते त्याचे, म्हणजे आई वडील, त्यांचं पण तब्येत थोडीशी खालावलेली होती. ते पण एकदम आशेने वाट बघत होते की बाबा शहरात गेलाय कमवायला आहे ना, आता येईल आता येईल, पण त्याची काहीच खबर नाही आली. शेवटी ही खबर भेटली तर त्या मुलीनी तर म्हणजे अक्षरशः नदीत जाऊन, नदीत का विहिरीत असं काही दिसलेलं, आणि त्याच्यात जाऊन त्या मुलीनी सुसाईड केला. हालाकी ती मुलगी खूप ब्युटिफुल होती, खूप सुंदर होती, ती नवीन आयुष्य सुरू करत होती, करू शकत होती, पण तिने ह्याला चूज केलं, ह्याच्यावरती विश्वास केला आणि ह्याना वाट बघत राहिली त्याची. त्यानंतर दिसलं की त्याच्या आई वडिलांचं पण हळूहळू तब्येत खालवत गेली आणि त्यांचं पण अकस्मात निधन झालं दोघांचं. ठीक आहे. मग गाववाल्यांनी त्यांचा अंतिम संस्कार वगैरे केला, ह्याच्यापर्यंत गोष्ट पोचली, पण हा काही आला नाही आणि वळूनच पाहिला नाही परत गावाकडे. तो आपल्या ऐशोआरामामध्ये खुश होता तोपर्यंत. ठीक आहे. आणि आई वडिलांचा अंतिम संस्कार वगैरे पण गावच्या लोकांनी, आसपासच्या लोकांनीच करून टाकला.
आणि मग नंतर ह्याला दिसलं काही वर्षानंतर ह्याला ना थोडं थोडं म्हणजे नवरा बायकोमध्ये काही वाद व्हायला लागले, because प्रेम नव्हतं ह्याला. ह्यानी फक्त लग्न केलेलं ते नीडमुळे ना, की मला पैसा कमवायचा आहे. आणि हा जेव्हा गावातून शहराकडे येत होता त्यावेळेला पण ह्याला ना शहरात यायला पैसा नव्हता. ह्यानी आसपासच्या लोकांकडनं कर्ज काढून है ना उदारीने पैसे घेऊन आला होता. मग त्या लोकांची पण तळतळ ह्याच्या मागे होती, तर हा खुश कसा राहणार ना. तर काय ना काय वाद व्हायचे, त्या बायको बरोबर काय ना काय प्रॉब्लेम व्हायचा. आणि त्यानंतर एकदा ह्याला अचानक एकदम पॅरालायसिसचा अटॅक आला असं दिसलं तिला, आणि हा एकदम बेड वरती हे झाला. मग तिकडे पडल्या पडल्या मग त्याला सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या, ओहो मी किती वाईट केलं, मी त्या मुलीबरोबर वाईट केलं. ह्याला माहितीच नाही की काय झालंय गावामध्ये. ओके, तेव्हा माणूस अंथरूण धरतो ना त्यावेळेला त्याचे कर्म त्याला आठवतात. ओके, तर असंच काहीतरी ह्याच्या बरोबर झालेलं, ह्याला सगळं कर्म आठवायला लागले त्याचे. आणि त्यानंतर मग ह्यानी रिअलाइज केलं, वाईट वाटलं त्याला खूप जास्त की मी त्या मुलीला धोका दिला, आपल्या आई वडिलांना परत बघितलं नाही मी, है ना, बाकीचं माझं कर्तव्य मी कंप्लीट नाही केलं. अशा रिग्रेटमध्येच त्याची डेथ झाली. आणि डेथ झाल्यानंतर, कारण तो अशा कंडिशनमध्ये होता, आता जाऊन ती गोष्ट त्याला परत चांगली करता येत नव्हती, काहीच करता येत नव्हतं. आणि नंतर मग आम्ही बघितलं त्याच्या सोल तशीच हेवीनेसनी गेली, म्हणजे नेगेटिव्हिटीनी होती त्याच्यामध्ये. तर मग तिने आम्ही जेव्हा तिची सोल वर गेली, मग आम्ही देवाला बोलवलं, त्या सोलला बोलवलं, म्हणजे पहिलं त्या मुलीला बोलवलं, मुलीला माफी मागायला लावली ह्याला. त्यावेळेला कळलं की ही जी मुलगी होती जिने सुसाईड केलेलं, जी खूप जीवापाड प्रेम करत होती या मुलाला, ती आत्ताच्या जन्मात तो बॉयफ्रेंड बनून आलेले. ओके, फक्त तू मुलगी होऊन तू ते सहन कर, तू बघ किती वाईट वाटतं एखाद्याची वाट बघणं आणि एखाद्यावरती डिपेंड राहणं. ओके, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या तिच्याबरोबर. तो मुलगा हा होता जो बदला घ्यायला आलेला तिच्या आयुष्यामध्ये. ओके, ते मागच्या जन्माचा. आणि त्यामुळे तो कमिटमेंट देत नव्हता, फायनान्शियली हेल्प करायचा, अडकून ठेवायचा तिला, जसं त्यांनी हिला अडकून ठेवलं तसं. तर कुठेतरी ह्या गोष्टी उलगडल्या आणि मग नंतर ह्यांनी माफी मागितली. तो जो कॉर्ड कनेक्टेड होता है ना, तो आम्ही कट केला. तिला खूप माफी मागितली आणि तिला सांगितलं की बाबा तू जे काही श्राप दिलायस तू माफ कर, ते त्या जन्माचं होतं, तिकडेच कर्म संपले, मला माफ कर. म्हणून तिने माफी मागितली आणि शेवटी या मुलीने त्याला माफ केलं. आणि मग नंतर त्याच्या आई वडिलांना आणि बाकीचे गावकरी होते त्यांना पण बोलवलं, त्यांच्याकडून पण माफी मागितली की बाबा चुकलं माझ्याकडनं, है ना, मी कर्तव्य नाही पूर्ण करू शकलो, असं असं मी भोगतोय अजून पण, त्या जन्मात पण भोगलं मी, अजून पण भोगतोय, तर मला माफ करा, अशा टाईपचं माफी वगैरे मागितली. आणि मग त्या लोकांनी माफ केलं त्याला.
आणि त्यानंतर मग हे पास्ट लाईफ रिग्रेशन संपलं आणि त्यानंतर मग ह्याच्या आयुष्यामध्ये ना, म्हणजे हिच्या आयुष्यामध्ये, पवित्राच्या आयुष्यामध्ये गोष्टी बेटर व्हायला लागल्या. ओके, थोडंसं काही वेळानंतर, काही काही वर्षानंतर दोघांचं ब्रेकअप झाला. म्हणजे ही दोघं एक दुसऱ्यासाठी बनलीच नव्हती, पण तो कर्मा होता जो कम्प्लीट करायचा होता, म्हणून ह्या गोष्टी घडत होत्या. आई वडिलांबरोबर पण रिलेशनशिप बेटर झालं हिचं, because जो नेगेटिव्हिटी होती पास्ट लाईफची ती सगळी कमी झाली. ओके, आणि त्यानंतर अजून दिसलं की हिचं फायनान्शियल कंडिशन वगैरे बेटर झाली. ओके, तर अशा प्रकारे आपला मागचा जन्म इतक्यापर्यंत आपल्यावरती हावी होऊ शकतो, है ना. त्यामुळे ह्याला ना कॅरी फॉरवर्ड नका करू, चुकीची गोष्ट होऊच देऊ नका, स्वतःकडनं चूक होऊ देऊ नका, कुणाचं चुकूनही मन दुखवलं नाही जाणार हे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर जर झालं असेल तर माफी त्याच वेळेला मागा, पुढच्या जन्मात ते गोष्ट कॅरी फॉरवर्ड करायचं आणि मग नंतर त्याचा रिग्रेट करायचा काहीच अर्थ नाहीये, है ना. आज आहे आपल्याकडे तर करून घ्या, हे आपण ह्या गोष्टीतून आपण शिकतोय, है ना. तर चला, नमस्कार.